नमस्कार, माझे नाव भूमी नितीन कोलगे, इयत्ता दहावी. मी आज तुमच्यासमोर भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक या विषयावर माझे वक्तृत्व सादर करीत आहे. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे आणि ज्यांचे नाव जरी घेतले तरी उर अभिमानाने भरून येतो असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. ज्यांना प्रतिसूर्याची उपमा मिळाली आणि जे लोकमान्यता पावले असे थोर नेते म्हणजे लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना खडबडून जागे करणारे थोर क्रांतिकारी देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. केशव गंगाधर टिळक असे या थोर नेत्याचे संपूर्ण नाव. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. टिळकांचा जन्म झाला त्यावेळी त्यांचे वडील गंगाधर पंत हे शिक्षक होते. पुढे अठराशे सहासष्टमध्ये त्यांची बदली झाली व ते पुण्यात आले. टिळक पंधरा वर्षांचे असताना त्यांचा विवाह सत्यभामाबाईंशी झाला. टिळक अठराशे बहात्तरमध्ये टिळकांच्या वडिलांचे म्हणजेच गंगाधर पंतांचे निधन झाले. त्यावेळेस बाळ अवघे सोळा वर्षांचे होते. पुढे अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी डेक्कन कॉलेजमधून गणित व कला या विषयात प्रथम श्रेणी घेतली व त्यानंतर अठराशे एकोणऐंशीमध्ये त्यांनी सरकारी लॉ कॉलेजमधून एल एल बी ही पदवी प्राप्त केली. कॉलेजमध्ये असल्यापासूनच टिळकांनी सार्वजनिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला होता. ते म्हणत की देशकार्य आणि व्यावहारिक जीवन वेगळे नाही. केवळ स्वतःसाठी काम न करता संपूर्ण देशाला आपले कुटुंब बनवणे हाच खरा आत्मा आहे. शिकत असतानाच टिळक आणि आगरकर यांमध्ये वैचारिक देवाणघेवाण झाली होती व त्यातूनच त्यांनी खाजगी शाळा सुरू करण्याचे ठरवले. अठराशे ऐंशीमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या प्रेरणेने टिळक व आगरकर यांनी पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. या शाळेला सर्वसामान्य जनतेचा चांगलाच प्रतिसाद मिळत होता. लोकांना एकत्र यायचं असेल व त्यांना जागृत करायचं असेल तर वृत्तपत्र किंवा वर्तमानपत्र आवश्यक आहे असे टिळकांना वाटे. यासाठी त्यांनी आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिघांनी मिळून अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आर्यभूषण हा छापखाना काढला. त्यामध्ये केसरी हे मराठी आणि मराठा हे इंग्रजी अशी दोन वृत्तपत्रे सुरू करण्यात आली. प्रारंभी केसरीचे संपादक आगरकर तर मराठाचे संपादक टिळक होते. केसरीमधून एक अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर टीका केली जाऊ लागली. देशाचे पारतंत्र्य तसेच इंग्रजांचे राजकीय वर्चस्व, सामाजिक कार्यात वरिष्ठ वर्गाचे वर्चस्व, स्त्रियांचे परावलंबित्व, बालविवाहाची प्रथा, अस्पृश्य समाजाचे प्रश्न, विधवांचे प्रश्न, सावकारी आणि शेतकऱ्यांची पिळवणूक अशा विविध प्रश्नांना केसरीतून टिळकांनी वाचा फोडली. अठराशे ब्याऐंशीच्या जानेवारी महिन्यात कोल्हापूरच्या संस्थांचे कारभारी माधवराव बर्वे यांनीच लिहिले आहेत अशी बनावट पत्रे एका व्यक्तीने केसरी आणि मराठाला दिली. ती वृत्तपत्रे छापली गेली आणि त्यातूनच खटला उभा राहिला. सतरा जुलैला निकाल लागला. टिळक व आगरकर यांना चार महिन्याची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना डोंगरीच्या तुरुंगात ठेवण्यात आले. चांगल्या वर्तणुकीमुळे एकोणीस दिवसांची सूट मिळून सव्वीस ऑक्टोबर रोजी त्यांची सुटका करण्यात आली. सुटका झाल्यानंतर काही वैचारिक मतभेदांमुळे आगरकरांनी केसरीचे संपादक स संपादकपद सोडले. तेव्हापासून ते मरेपर्यंत टिळकांचे अग्रलेख हाच केसरीचा आत्मा होता. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे वीस या चाळीस वर्षांच्या काळात टिळकांनी तब्बल पाचशे तेरा अग्रलेख लिहिले. त्यामध्ये उजाडले पण सूर्य कोठे आहे, टिळक सुटले पुढे काय, प्रिन्सिपॉल शिशुपाल की पशुपाल, हे आमचे गुरुच नव्हे, तोंडग्याचे आचळ, बादशहा ब्राह्मण झाले, देशाचे दुर्दैव, गूळ का साखर असे अनेक अग्रलेख त्यांचे प्रसिद्ध आहेत. लोक एकत्र यावे व त्यांच्यामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन सार्वजनिक उत्सव सुरू केले. टिळकांवर लोकांचा विश्वास होता, तसेच त्यांच्या कार्याबद्दल लोकांच्या मनात आदरही होता. उच्च शिक्षणाची चांगली सोय व्हावी यासाठी टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली व दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी प फर्ग्युसन कॉलेजचे महा उद्घाटन होऊन उच्च शिक्षणाचे महाद्वार सामान्यांसाठी खुले करण्यात आले. टिळकांनी अठराशे नव्वदमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभाग घेतला. त्यांनी विशेषतः काँग्रेसच्या मवाळ प्रवृत्तीला विरोध केला. टिळक हे त्या काळचे सर्वात प्रतिष्ठित जहालवादींपैकी एक होते. अठराशे शहाण्णवमध्ये पुण्यात जनतेला दुष्काळाचा सामना करावा लागला. दुष्काळात लोक मरू देऊ नका असा खुद्द राणी साहेबांचा हुकूम आहे असे केसरीतून लिहून टिळकांनी आपल्या कर्तव्याची जाणीव सरकारला सतत करून दिली. एका लेखात तर त्यांनी दुष्काळात प्रजेचे रक्षण करणे हे राजाचे कर्तव्य आहे असे प्रतिपादनही केले होते. फेमाइन रिलीफ कोडची माहिती त्यांनी संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवली. दुष्काळग्रस्त भागात ते स्वतः फिरू लागले. दुष्काळामागोमाग प्लेगची साथ आली. अठराशे सत्त्याण्णवच्या सुरुवातीला प्लेगच्या साथीने पुण्यात धुमाकूळ घातला होता. हा रोग आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली होती, परंतु या अधिकाऱ्याने लोकांचा छळ करण्यास सुरुवात केली. लोकांमध्ये कमालीचा असंतोष निर्माण झाला आणि त्यामुळे बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी चाफेकर बंधूंनी रँडला गोळ्या झाडून यमसदनी पाठवले. सहा जुलैच्या अंकात राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, या सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय असा अग्रलेख टिळकांनी प्रसिद्ध केला आणि या अग्रलेखाच्या खाली या अग्रलेखामुळे टिळकांना टिळकांवर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. त्यांना सहा वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली व त्यांना मंडालेच्या तुरुंगात पाठवण्यात आले. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुंकलो जरी तरी त्यात तो वाहून जाईल. टिळकांनी स्वतःला स्वातंत्र्य प्राप्तीच्या कार्यामध्ये झोकून दिले होते व त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. देशकार्य म्हणजेच देवकार्य हा विचार त्यांनी भारतीयांच्या मनामध्ये रुजवला. टिळक म्हणत, कितीही मोठी संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील मी. स्वातंत्र्य प्राप्ती हवी असेल तर आपल्याला रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची कोणाला किंमत राहणार नाही असे ते म्हणत. टिळकांनी Orion, Arctic Home in the Vedas, आर्याचे वसतिस्थान, गीता रहस्य अने असे अनेक ग्रंथ लिहिले आहेत. टिळकांनी भारतीयांमध्ये स्वराज्याची भावना निर्माण केली आणि म्हणूनच इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल करण्यात आली. टिळकांना आधुनिक भारत व राष्ट्रवादात आशियाई राष्ट्रवादाचे आशियाई राष्ट्रवादाचे पुरस्कार म्हणूनही ओळखले जाते. अशा या भारत मातेच्या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. ही बातमी जेव्हा पंडित नेहरूंना कळाली तेव्हा भारताच्या एका तेजस्वी सूर्याचा आज अस्त झाला असे उद्गार त्यांनी काढले. एवढे बोलून मी इथेच थांबते आणि जाता जाता एवढेच बोलू इच्छिते, जहालवादी विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. जहालवादी विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. धन्यवाद.